विशेष कथामध्ये आपले स्वागत आहे. आपल्या आजच्या कथेचे नाव आहे कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहा. एका जंगलात एक साधू राहत होता. त्या साधूच्या आश्रमात अनेक गायी होत्या. एक दिवस एक गरीब माणूस त्या साधूकडे आला आणि त्याने साधूला सांगितले की मला राहायला जागा नाही आणि मी अनेक दिवसापासून उपाशी आहे. माझ्यावर कृपा करा आणि मला तुमचा शिष्य बनवा, जेणेकरून मी तुमच्या आश्रमात तुमच्या बरोबर राहू शकेन. साधूने या गरीब माणसाचे म्हणणे मान्य केले आणि त्याला आपले शिष्य केले. साधूने त्याला एक गाय दिली आणि सांगितले की तू या गायीची सेवा कर आणि तिच्यापासून मिळणारे दुधावर फक्त तुझाच हक्क असेल. याशिवाय दररोज 2 वेळा देवाचे नामस्मरण करावे. साधूच्या उपदेशानुसार शिष्य गायीची सेवा करू लागला आणि दररोज देवाचे नामस्मरण करू लागला. शिष्य गायीचे दूधही स्वतःच पित असे. आश्रमात राहून शिष्याला खूप आनंद आला आणि एके दिवशी त्याने साधूचे आभार मानले आणि सांगितले की तुमच्यामुळे त्याचे जीवन सुखी झाले आहे. संत हसले आणि म्हणाले, हे तर चांगलेच आहे. काही दिवसांनी गाय हरवली. गायीच्या हरवण्यामुळे शिष्याला दूध मिळत नव्हते. त्यामुळे त्याने पूजा करणे बंद केले आणि दुखी राहू लागला. त्या शिष्याने साधूची भेट घेतली आणि साधूला सांगितले की त्याची गाय हरवली आहे, ज्यामुळे तो नामस्मरणात लक्ष केंद्रित करू शकत नाही आणि तो बरेच दिवस दुखी होता. हे ऐकून साधू म्हणाले, हेही चांगलेच आहे. काही वेळाने शिष्याला गाय परत मिळाली आणि तो पुन्हा आनंदात राहू लागला. हे शिष्याने पुन्हा साधूला सांगितले. गाय मिळाल्याचे ऐकून साधू म्हणाले, हे तर चांगलेच आहे. हे ऐकून शिष्य आश्चर्यचकित झाला आणि साधूला विचारले, माझ्या जीवनातील प्रत्येक प्रसंगात तुम्ही हे चांगलेच आहे असे का म्हणता? साधूंनी उत्तर दिले आणि म्हणाले, सुखी आणि यशस्वी जीवन जगण्यासाठी माणसाने सदैव आनंदी राहिले पाहिजे, मग ते सुख असो वा दुःख. जीवनातील वाईट प्रसंगात स्वतःला दुखी ठेवू नये. जेव्हा आपण सदैव आनंदी राहतो तेव्हा दुःखाचा अनुभव आयुष्यातून आपोआप नाहीसा होतो. साधूचे हे शब्द ऐकून शिष्याला समजले की जीवनात कोणतीही परिस्थिती आली तरी आपण नेहमी आनंदी राहिले पाहिजे. असे केल्याने दुःख जाणवत नाही आणि आयुष्य आनंदाने जाते.